Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. अ, तर येस, आता आम्ही निघतोय एका ठिकाणी, तर ते खूप स्पेशल जागा आहे. तर आम्ही कुठे जाणार आहे हे तुम्हाला पुढे माहीत पडेलच. तर आम्ही आता रेडी झालेलो आहे, घर आवरलं, अ, भाजीचं लावलं, त्याच्यानंतर धुवायला कपडे टाकले आणि भरपूर काही गोष्टी आता कॅरी केलेल्या आणि आम्ही एका ठिकाणी जात आहे. कुठे जात आहे तुम्हाला पुढे माहीत पडेलच. तर जियानासुद्धा रेडी झालेली आहे. आज न्यू हेअरस्टाईल तिची. <laughs> खूप दिवसानंतर मी वेगळं बघितलं काहीतरी, नाहीतर दोन चुट्या बांधून राहायची. तर बस आज काहीतरी दीपालीने क्रिएटिव्हिटी केली. चला तर मग आता आम्ही निघतोय, आईबाबांना पिक करू आणि नंतर नेक्स्ट डेस्टिनेशनला पोहोचू. तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू.
आणि जी सगळ्यात आधी जियाना बघा. <laughs> नको जियाना, तिथे पाय नको मारू, डॅडी रागवेल. येस, तर आता आधी चाललंय अदासा अदासाला. नागपूरवरून ते थर्टी टू फॉर्टी किलोमीटर्सवर आहे. तिथे जाऊ आणि तिथे आम्ही सगळ्यात आधी आम्ही दोघं जण जेवण करू <laughs> जेवण करू because आम्हाला भूक लागलेली आहे आणि तिथे स्पेशली भाकर मिळते, तर मग ते खाऊच. काय आता कसली सुसू झाली आहे तुझी? सुसू नाटक नको करू जियाना. <laughs> हसते हा, नाटक करते अशीच. तर आणि त्या अदासा गावाजवळच एक छोटंसं गाव आहे. त्या गावाचं नाव मला एक्झॅक्ट माहिती नाही, पण आम्ही तिथे पोहोचलं की मी नक्की तुम्हाला त्याचं नाव सांगेल. तिथे वृद्धाश्रम आहे आणि एव्हरी इयर पप्पा जुलै मंथमध्ये तिथे जेवण ठेवतात. तर जेव्हापासून दादा गेल्या तेव्हापासून स्पेशली, तर because ह्याच मंथमध्ये आकाश दादाचा बर्थडेसुद्धा असतो, तर म्हणून मग पप्पा तिथे जेवण ठेवतात. तर आम्ही लास्ट इयर पण गेलो होतो, त्याच्या आधी तर आम्ही नव्हतो गेलो because आम्ही तेव्हा पुण्याला राहायचो, पण आम्ही लास्ट इयर गेलो होतो. तर तिथे वृद्ध लोक असतात, म्हाताऱ्या बाया आणि म्हातारी माणसं आहेत तिथे. तर त्यांच्या खूप वेगळ्या वेगळ्या स्टोरीज आहेत आणि त्यांचं त्या स्टोरीज ऐकून लास्ट इयर आम्ही खूप जास्त असं इमोशनल झालो होतो because त्या लोकांना त्यांच्या रिलेटिव्हजनी सोडून दिलं जस्ट फॉर प्रॉपर्टी आणि पैसे. हे सगळे असे वेगळ्या वेगळ्या स्टोरीज आहे. कोणाचे मुलं फॉरेनला सेटल डाऊन झालेले आहेत, तर मग त्यांचे पेरेंट्स तिथे राहतात. अशा बऱ्याच काही वेगळ्या वेगळ्या स्टोरीज आहेत. तर आपण नक्की त्यांच्याशी सगळ्यांशी भेटू आणि त्यांना स्टोरीसुद्धा विचारू आणि मग व्लॉगच्या माध्यमात थ्रू तुम्हाला सुद्धा माहिती पडेल. तर येस, चला मग.
वृद्धाश्रमाचा सगळे डिटेल्स आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. जर तुम्हाला काही तिथे त्यांना डोनेट करायचं असेल किंवा असंच काही जेवण ठेवायचं असेल, तुम्ही तिथे करू शकता.
हां, काही डोनेट करायचं असेल, जेवण ठेवायचं असेल, करू शकतो. आणि बाहेर आहे ऊन आणि पाऊस दोन्ही आहे.
आहे ना आपलं कंटिन्युअस. <laughs>
कामं असतात ना.
हम्म.
जराशी हेअरस्टाईल दाखवते मी तुम्हाला. जरा हेअरस्टाईल बघू दे. तिकडे बघ, तिकडे बघ, पुढे बघ, पुढे बघ. हा हा असं बघ, पुढे बघ, तिकडे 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 पुढे बघ. हेअरस्टाईल बघा जियानाची, ब्युटिफुल. हात नको लावू, हात नको लावू. येस, तर मी जियानाचे फोटोज सगळे तिच्या अकाउंटवर शेअर करेल इंस्टाग्रामवर. जर तुम्ही आतापर्यंत तिच्या अकाउंटला फॉलो नसेल केलं तर नक्की जाऊन फॉलो करा. आणि तिचं इंस्टाग्रामचं लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे.
हेअरस्टाईल बघा तिची, हेअरस्टाईल हेअरस्टाईल बघा. कोण आलं? हेअरस्टाईल बघा ना,
बसू दे त्यांना, त्यांना बसू दे.
बघ ग.
बापरे.
हा मागे दाखवते.
अरे इकडून तिकडून कसं दाबून बेटा, आपल्या इथंच आहे सलूनवाला, आपण जाऊ कटिंग.
डाई.
ह्या गौरी
तिला आताच विचारलं केस कापायचे आहेत का, तर म्हणते असे केस पकडले, म्हणते आबा आबा कापून दे.
हो हो त्या प्रतीक्षाच्या मुलीचे केले ना तिथे सलूनवाल्याकडे.
हो का?
गलीकर माईला माईला गली पप्पी.
सध्या तो
अरे
बस नाही इथे, इथे बस ना, पाय टाक इथे बस ना बेटा, इथे उभी राहा.
नाही, तिथेच बस, तिथेच बस. नाही नाही, मी नाही घेत. डॅडी रागवलं तिला.
कॅट आणि काऊ
ऊन येते ना,
काय ग?
पडली पडली. ब्रेक मारला का? अरे.
जाणं का?
तर आम्ही इथे पोहोचलेलो आहे. जियाना आहे झोपी गेलेली, तर
झोपी गेलेली. प्रणव इतके छान बोलतो ना, झोपी गेलेली.
<laughs> झोपी गेलेली. चला तर इथे झुणका भाकर छान मिळतं, तर ते स्पेशली आम्ही खायला आलेलो आहे. आणि बघू जियानाला काय आवडते, तर तिच्यासाठी काही एखादा टॉय. तिला तर आवडतच नाही, बट स्टील बघू. कंदी कंदी घेते का
बाबा कोण खाणार आहे?
तू?
मी नाही खात, तू खाणार असेल तर घे.
मग गाडीनेच खाली जावं लागेल का कारने आपल्याला
हा, कारने जावं लागेल. ए ते का घेतलं?
पाहिजे होतं जियाना.
मला ना चपातीसाठी हवं होतं.
बघ ना आपण कुठे आलो आहे जियाना. कसं दिलो? घ्यायचं नाही घेत, घ्यायचं तर मला घ्यायचं एक द्या बरं.
हम्म
हा आणि हा हा हम्म.
तो पण पन्नासला कोणता आहे?
हा चांगला आहे, तोच द्या. पूर्ण ओलं केलं हिने मला. क्लिप दिले ना तिच्या हातात.
आबा कुठे गेले
दे ना आबा माई.
आता?
ओ my God, आता कुठे गेले आबा माई, कुठे गेले? पण
शॉपिंग आमची सगळीकडे चालूच असते.
घेत राहायचं. हे आईसाठी घेतलं.
आणि ती जियानासाठी का?
हा, हे माझं आणि जिया. हो ना ग. अगं
व्ह्यू आणि ही आहे माझी सुंदर बायको. चला
तिला घेते ना पूर्ण. तिथं जागा नाही बरोबर. काय तिला घेते बाबा.
दीपाली,
गेली नाही म्हटलं माझ्या आता गेलं तर माझ्या गेली म्हटलं तुला सोडून.
ए दीपाली, राईट हँड साईडला बसशील, कारण सावली आहे थोडी, इकडे थोडं गरम होईल. हा, हे झुणका भाकर.
यांना गरमी होईल ते ते खुर्चीवर.
बरं झालं पाऊस नाही ॲटलिस्ट.
हे सगळं काही मी एन्जॉयच नाही करते.
हम्म काय खाशील तू?
गरमच खूप होत आहे.
हम्म.
तिला पोळी खातर पोळी नाही पाहिजे, भाकर.
तिला ठेवून दे म्हटलं गाडीत.
भाकर खाते.
बॅग मध्ये ठेवू माझ्या?
नाही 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 नाही, ते तिथे ठेवू दिलं तिनं गाडीत.
नाही का?
कोणाचं आहे ते?
जियाना कोणाचा आहे जियाना? ए वाटीचे
पडली का?
किती आहे? काय आहे ते? बर मन काय आहे ते? बर मन.
जे ना तू तिथे बर्ड बघितले ना रिसॉर्ट मध्ये बर्ड्स?
हा, पॅरेट पॅरेट होती.
हा, मम्माने दाखवले तुला. काय होतं?
पॅरेट कशी उडते वर. हा.
हम्म नाही.
तर आमची झुणका भाकर खाऊन झाली, अतिशय टेस्टी होती आणि मस्ट विजिट प्लेस आहे. तर तुम्ही इथे या आणि ह्या जेवणाचा आनंद घ्या. वेदर चांगलं असल्यामुळे आम्हाला अजून छान एन्जॉय करता आलं, बट ह्युमिडिटी आहे. चला तर मग आम्ही आता वृद्धाश्रमाकडे जातोय. मग तिथे जाऊन जसाही टाइम स्पेंड आम्ही करू तो तुमच्यासोबत नक्की शेअर.
गाडी आत
हो, जाते ना.
लावून देऊ बाहेर.
नाही, आतमध्ये जाते. हां,
पण लास्ट टाइम
आतमध्ये गेले होते.
चल चला, तर आम्ही वृद्धाश्रम इथे आलेलो आहे, जे मातोश्री वृद्धाश्रम आहे, आदासाला आहे, लोकेटेड आहे, जिल्हा नागपूर.
आणि आदासाला जातो वर रोड, बस त्या रोडनी जसं तुम्ही वर जाल, बस त्या स्क्वेअरवरच आहे आधीच.
तर एक्झॅक्टली.
चल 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 चल, जाऊ नको आज या ना. <laughs> नाही नाही नाही,
नाही नाही नाही, केस
<laughs> चल ना, आजी आहेत ना, आजी आहे खूप सारे. चल,
बघ आजीला हाय कर, हाय पाहिजे.
ते बघ किती सारे, वन टू थ्री फोर.
हो, येते ना.
काय?
राहणार बाया.
हो, तिथेच राहतात
थांब तर.
बघा.
तो बघ तोल
हो हो, नाही रे <laughs> प्रणव, त्या फाउंटेनला टॉर्टोइज म्हणतो प्रणव.
तोच आहे ना दीपाली? नाही, फाउंटेन आहे. कुठे गेला रे?
तो तो आहे तो.
तो बाजूलाच आहे टावरच्या बाजूला.
तो.
मला देते का तू आपला? मला आवडला.
देऊन दे जियाना.
बाबा
हो.
त्याच्यावर बा आपल्या मनाने केलं.
आलेले पाहुणे पुरस्कार परिवार भंडारा यांचं सुद्धा संस्थेच्या वतीने स्वागत. आणि आमचे मित्र दिवाकररावजी कडू पाटील आदासा यांचं सुद्धा स्वागत. आणि दिवाकर पाटील कडू यांनी आम्ही बराबर दोघा सोबतच पहिल्या वर्गापासून तर दोरगावपर्यंत सोबतच शिकलो, सोबतच.
जेवणाचं चालू आहे ते
डिनर.
डिनर.
ठीक आहे, आम्ही बाहेर राहतो आणि तिकडे माणसं, हो तिकडे माणसं
अच्छा, तिकडे जेंट्स आणि इकडे? हो ना, चांगलं आहे. तुम्ही किती वर्षापासून इथे?
माणसं आणि इकडे पण बाया सगळ्या.
अच्छा, तुम्ही किती वर्षापासून आहे?
हा,
किती वर्षापासून आहे?
एक वर्ष झालं मला.
अच्छा, आता आता आलाय म्हणजे.
त्याच्या आधी पुण्याला होते.
आम्ही दोन अगोदर आलो होतो एक वेळा, तेव्हा भरपूर जण म्हणजे ओळखीचे होते तेव्हा.
हा,
आता म्हणजे भरपूर नवीन दिसत आहे आता.
हो. हो.
ऐकून यायचं ना मला.
अच्छा, हो का?
हां हां सांग ना मग मी काय बोल.
ते म्हणताय की आम्ही याच्या आधी आलो तेव्हा खूप जण होते, आता कमी झाले.
हा हा, कमी कमी जास्ती होत राहते ना,
हो.
हम्म.
कधी खूप वाढते, कधी कमी होते.
हो का? मग कुठे जातात ते?
हम्म.
दुसरीकडे ट्रान्सफर होत असेल.
तरी पंच्याहत्तर संख्या आहे ना सध्या.
हो हो.
हो का?
पंच्याहत्तर. हो, कोणी कोणी घरी जातात ना, सुट्टीवर जातात, दोन तीन दिवस जाते येते, जाणं येणं करते.
हो का? अच्छा.
म्हणजे आठवण आली की जातात पुण्यात,
जाता, हो, बरोबर आहे.
मग येतात,
तुम्ही पुण्याचे आहेत का?
परत येतात. कोणी मग नवीन येते, कोणी मग नवीन पण येतात, जुने जातात, असं आहे.
अच्छा. बरोबर आहे. हां. ते पुण्याचे आहेत आणि त्यांना थोडा ऐकायला इश्यू आहे, म्हणून आपण जे विचारतो ते समजत नाही.
जाणं येणं चालूच राहते. हो, मागच्या संख्या जास्ती होती,
हां.
आता काही सुट्टीवर गेले ना म्हणून.
शकत नाही, कारण माझा ना पहिलेपासून थोडासा आळस होता.
नाही.
जास्त कष्ट, असे खूप कष्ट नाही होऊ शकत माझ्याकडून.
हं.
मला यावंच लागलं. नाही तर माझ्याकडे हे मेले, त्यांनी त्यांच्या नावावर रजिस्ट्रेशनचं घर होतं, ते ते विकलं, दुसरं घर घेऊन दिलं.
बरोबर.
त्या होत्या दोन तीन वर्ष आधी.
हां, तुम्ही होते, आम्ही तुम्हाला भेटलो याच्या आधी.
मला दहा वर्ष झाले, दहा वर्ष
दोन तीन वर्ष आधी आलो आहे आम्ही.
हां, हां, हां.
झाले ना.
ते तुम्ही होत्या आणि
मी चेहरा पाहिला तुमचा.
हां.
एक आजी पण होत्या पहा, पातळ घालून होत्या त्या, खूप बोलत होत्या मस्ती.
खूप बोलायच्या त्या.
फुल्लुके फुल्लुकी फुल्लुके फुल्लुकी
हा,
कुठे?
बोलायच्या त्या.
हो.
खूप कॉमेडी करायच्या.
हो, त्या मरण पावल्या, इथंच मेल्या.
नटलं मी तुला.
आई गं.
हम्म.
नाचत वगैरे होत्या,
हा हा हा,
हो, हो,
कॉमेडी होत्या,
त्याच त्याच.
हो.
गोल चेहरा होता.
हा हा हा, बारीक आणि पातळ घालून.
हो.
आणि दुसरी गोष्ट काय, माझं दिमाग बरोबर चाललं नाही. नवरा मेल्यावर पैसे लमसम दिले होते, मी खाऊन दुसऱ्या द्यापर्यंत लुटलं मोहला माया खोटी आमिष दाखवून.
हां. हं.
त्याला काय करणार आपण?
नाही.
घेऊन गेलती नवरा मेल्यावर, स्वतःचं घर बी होतं. म्हणजे बाईची परिस्थिती सिरियलमध्ये पाहतो, पण जेव्हा माझ्यावर आली, ते एक सिरियल होती ना त्या याची आर केची, त्याची माय जवानपणात नवरा करते,
हम्म. हो हो.
बरं.
आर के आर के ते सिरियलमध्ये म्हणजे खूप चांगली तशीच कंडिशन झाली.
नाही माहिती.
तर तेवढी जवान बी नव्हती मी. तो तर एवढा वेळा राहते बारा वर्षात तेवढा, मग ते हा अर्ध्या वहीत आला, मी अर्ध्या वहीत आली. पण मग इथे यावं लागलं. मोठी येले झाली, एकटी राहिली तर. एक दोनदा आजारी पडली तर कोणी शेजारी सिलेंडर आणून द्यायला तयार नाही बाई. सिलेंडर होता माझा, कुकर होता.
अरे बाप.
आणि त्या कशा मेल्या?
तुम्हाला हा
त्या कशा मेल्या?
त्या आजी.
त्यांना म्हातारपणाची बेमारी,
म्हातारी.
अच्छा.
तीन चार महिने, दीड एक महिना जेवली वगैरे नाही, मग मरून गेली ते. वय झाल्यावर मरतेच ना कोणी कोणी आजाराने मरते.
हो. हो हो.
आता इथं माझी मैत्रीण होती त्या कोणत्यामध्ये आशा नावाची, बा चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरचं वय होतं, थोडी मंदबुद्धीची होती, तर आळशी भयंकर होते, ताट नाही घासायची, साबण नाही लावायची, तिच्याकडून होई नाही, भलीच्या भली फॅट होती, बहात्तर किलो वजन होतं तिचं.
हां. हम्म. हां.
मग तिच्याकडून काय काम होईल? ते तर उभ्या उभ्या मेली बाई ओट्या खालानं, उभ्या उभ्या काहीच तिचं करायला नाही लागलं.
हो.
दोन दिवस आंघोळ नाही केली, एकादशचा गुरुवार होता, गुरुवार एकादश म्हणून म्हणे आंघोळ करून दे म्हणे. मी तिची आंघोळ छान करून दिली, उपमा चारू घातला, दही मागितलं, काय खाते आजच्या. पण तिच्या हातातून ना तीन दिवसापासून असं वाटी नाही धरवल्या जाये, चहाचा प्याली पण नाही धरे, पडूनच जाय.
हम्म.
अच्छा.
बीपी शून्यावर गेलतं, बीपी शून्य.
चेकअप वगैरे नाही होत का?
हा चेकअप केलं, नंतर आलं लक्षात.
चेकअप वगैरे होत असेल. हं.
पडली कुठंतरी डोक्याला थोडासा झटका बस, अर्ध्या सेकंदात तिचा जीव असं तोंड केलं फक्कन, डोळेच लागले, चिल्लावली खूप, डोळे उघडतं डोळेच नाही उघडले.
लागून गेलं.
तिचं एज जवळपास पंच्याहत्तरच्या जवळपास होतं, एक्क्याण्णव एक्क्याण्णवचा जन्म तिचा आहे, माझा त्रेस माझा एकसष्टचा आहे.
हो. हो. म्हणजे
एक्क्याण्णवचा नाही, एकावन्नचा.
नाही एक्क्या एक्कावन्न, सॉरी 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 एक्कावन्न एक्कावन्न
एकावन्नचा.
फिफ्टी वनच्या
फिफ्टी वनचा. यांचा एकसष्टचा आहे.
हा फिफ्टी वन, माझा सिक्स्टी वन,
पप्पा एवढे
पप्पांच्या एक वर्ष मोठा आहे.
नऊ वर्ष मोठी आहे की नाही.
हम्म.
सिक्स्टी फोर इयर्सचे आहे ना तुम्ही आता?
आता
हां.
चौसष्ट वर्षाचा आहे.
आता चौसष्टची आहे.
हां.
हम्म.
पोरीच्या पोराली.
बापरे.
हम्म.
एकच मुलगा का? मुली वगैरे नाही?
तीन.
तीन मुली. ते नागपूरला जातात.
नाही, एक तिकडे एम पी, एक तिकडे आहे भंडारा.
अच्छा. अच्छा, भंडारा.
हे भंडाराचीच आहे आम्ही.
आम्ही भंड म्हणजे माझे सासरे भंडाऱ्याचे, तुरस.
हम्म. हम्म. खेडा आहे तिथं भंडाऱ्याच्या पलीकडे, खिचारा म्हणून
अच्छा.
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 खेडं खिचारा.
अच्छा. पोरगी त्यांची?
एक टाकळीत आहे, जिनाबाई टाकळी.
हम्म.
तर तिच्या पोराला ड्युटी आहे पुण्याला,
हो का? अच्छा.
हम्म.
पुण्याला राहते. सुनेली आहे आणि पोराली आहे. असं आहे बापा, माया मरणहीच आहे.
हम्म.
आहे ना.
हम्म, हम्म, हम्म. तर इथे तुम्हाला त्या आजींचा आवाज स्पष्ट नसेल येत, त्या आजी ह्याच बोलत होत्या की अ, मुलांचं असं म्हणणं आहे की तू आमच्यासाठी काहीच नाही केलं. तर त्या आजी बोलत होते की पोटातनं निघाल्या आणि सरळ तुम्ही चालायला लागले. ते ऐकून असं झालं ना, एकदम कसं तरी फील व्हायला लागलं. आणि त्यांना तीन मुली आहे आणि एक मुलगा आहे, पण कोणीच त्यांचं करायला रेडी नाही आहे आणि त्यांना आश्रममध्ये आणून ठेवलेलं आहे.
आली तुमची लाडली.
<laughs>
तू चलते का? आम्ही पण नागपूरला चाललो घरी.
बाय कर,
चल.
बाय करून दे ना.
अगं उद्या जाऊच या ना आपण.
उद्या येशील, उद्या येशील.
बाय करून दे आजीला.
उद्या सुट्टी आहे ना का विवीला?
हो, संडे उद्या सुट्टी.
हा, मग उद्या घेऊन येईल मी.
बाय बाय करून दे.
तिचे रडणं वेगळं आहे.
हम्म.
हा, शांत शांत.
चल मम्मी, तुला लेट होईल. <laughs> मम्मी, ते आलेत का ते लोक?
बरं बरं. जियाना, जियाना,
ते नऊ वाजता भंडाराहून निघणार आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
बोलते ना मी आता मेसेज वगैरे पाहते.
हा हा.
उद्या
घरी घेऊन जा.
बाय बाय करून दे.
येशील, उद्या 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 भेटू.
येऊन जा तू पटकन मग घरी पोहोचली का?
ते त्या गाडीने येते जी ना.
चल चल
हो,
त्या गाडीने दुसऱ्या गाडीत येते.
चल.
घेऊन या लीला, घेऊन या ना.
बाय बाय करून दे.
हो, घेऊन येईल घेऊन येईल. चल, बाय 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 बाय.
येते येते येते, त्या दुसऱ्या गाडीत येते ना. त्या गाडीत येते. झालं झालं बाला.
आज आमची वृद्धाश्रमामध्ये भेट झाली आजी आजोबांसोबत. आम्ही टाईम स्पेंड केला. बट जेव्हा आम्ही तिथे पोहोचलो, तिथे फक्त पक्ष्यांचा आवाज होता आणि कमी आवाजामध्ये ते सगळेजण एकमेकांसोबत गप्पा मारत होते. पाहून मन भरून आलं की असा कसा यांचा रोजचा हा रुटीन असेल आणि हे इथे विदाऊट there family members ते कसे राहत असेल, हा सगळ्यात मोठा प्रश्न मला तिथे पडला. अशा भरपूर काही स्टोरीज मी तिथे ऐकल्या त्या लोकांकडनं, त्या आजी आजोबांकडनं. कोणी कोणी त्यांचे जे मुलं आहेत ते फॉरेनला आहेत, कोणाचे तिथे आणून टाकलेलं आहे, कोणाला आई वडील भारी होत आहे, ते त्यांना सांभाळू नाही शकत आहे म्हणून तिथे आणून ठेवलेलं आहे. कोणाचे ॲक्सिडेंट झालेले आहेत तर त्यांना ते घरी करणं नाही होत म्हणून तिथे आणून ठेवून दिलेलं आहे. तर वेगवेगळ्या स्टोरीज मी तिथे ऐकल्या आणि खरंच ते ऐकून मन भरून आलं माझं. खूप डिफिकल्ट आहे तिथे राहणं, इतकं इझी नाही आहे. आणि जसं मी आज तिथे गेलो, असे लोक कित्येक येत असेल आणि सेम त्यांना तो प्रश्न विचारत असेल की आजी आजोबा तुम्ही इथे कसे गं? तर त्यातच मला एक तिथे आजी भेटली, एकदम स्ट्रॉंग व्यक्तिमत्व, प्रेमळ आणि एकदम बोलकार. तर मी तिला विचारलं, आजी तू इथे कसं गं? आणून टाकलं म्हणे माझ्या मुलाने मला इथे. तिला तीन मुली आहे आणि एक मुलगा आहे, बट कोणीच तिच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे. आणि ती म्हणत होती की ते बघायलासुद्धा मला येत नाही. हे खूप हृदयद्रावक घटना आहे. आणि तिने मला एकच प्रश्न केला, दादा मी ह्या मुलांसाठी काहीच नाही केलं का? प्रश्न पडला डोक्यामध्ये. त्या ती आई आहे, ती राबली आहे, तिने कष्ट केलेले आहेत, तिने डबा बांधून कॉलेजमध्ये पाठवलेला आहे, ऑफिसमध्ये डबा बाट बांधून पाठवलेला आहे, तिने खूप काही केलेलं आहे. पण जेव्हा तिची वेळ होती ती आज खूप वेगळ्या ठिकाणी आहे. पाहून खूप जास्त दुःख झालं. अशा भरपूर स्टोरीज होत्या तिथे, डोळ्यात अक्षरशः पाणी आलं.
मॅक्सिमम आम्ही शूट करण्याचा तिथे प्रयत्न केला आणि त्या गोष्टी कॅप्चर केल्या, पण जो वेळ आम्ही तिथे त्यांच्यासोबत स्पेंड केला तो खरंच खूप इमोशनल होता आमच्यासाठी. कारण प्रत्येक व्यक्तीची एक वेगळी वेगळी स्टोरी आहे. कोणी असं कोणी वेगवेगळ्या लोकेशनवरून तिथनं आले आहे, कोणी मुंबईचे आहेत, कोणी पुणेकडले आहेत आणि ते त्यांच्या फॅमिली मेंबर्सला मिस करतात, पण त्यांना त्यांची आठवण नाही येत. हे सगळ्यात मोठं दुर्भाग्य आहे. म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर हसू होतं, बट त्यांच्या डोळ्यात खूप दुःख होतं, ते बघू नाही शकलो. तर येस, खूप डिफिकल्ट आहे. तर ॲट the end आम्ही याच्यामधनं हेच शिकलो की आईवडिलांना मनात स्थान द्या, आपल्या घरात स्थान द्या, जेणेकरून ते हॅपीली पुढचा वेळ तिथे स्पेंड करतील. कारण एक वेळा एज झालं, जी म्हातारपण एक बालपणासारखंच असते, त्यांना तेव्हा तिथे जपायचं असते. तर त्यावेळेला प्लीज तुम्ही तुमच्या आईवडिलांना जपा, मॅक्सिमम गोष्टी त्यांना प्रोव्हाइड करा. तुम्ही जर त्यांची काळजी घ्याल तर तुमचं लेकरूसुद्धा तुमची नक्की काळजी घेईल. तर येस, तर ओव्हरऑल तो वृद्धाश्रममधली व्हिजिट आमची खूप इमोशनल होती आणि खूप चांगल्या प्रकारे आम्ही तिथे वेळ त्यांच्यासोबत स्पेंड केला, त्यांच्यासोबत आम्ही जेवण केलं, गप्पा केल्या, हास्य मनोरंजनसुद्धा केलं, कारण त्यांचं माइंड आम्हाला कुठेतरी डायव्हर्ट करायचं होतं. तर ओव्हरऑल हा डे खरंच खूप चांगला होता आणि मी प्रत्येक मुलांना सांगू इच्छितो, वृद्धाश्रम हे ऑप्शन नाही आहे. जर तुमचं पटत नसेल तर तुम्ही वेगळे राहून एक प्रॉपर त्यांना सेवा तिथे उपलब्ध करा, कारण तुम्ही कॅपेबल आहात. आज वृद्धाश्रम हे ऑप्शन नाही. तिथे हाल भरपूर होतात आणि त्यांचं म्हणणं, त्या आजीचं म्हणणं एकच होतं की मला मरायचं पण इथेच आहे आणि येणार कोणीच नाही आहे, हेच मला घेऊन जातील इथे जे राहणारे लोक आहेत. म्हणजे ती मेंटली पण इतकी स्ट्रॉंग होऊन गेलेली होती. तिला वर्षभर झालं तिथे आलेलं आहे, पण घरून कोणीच ना तिचा मुलगा ना तिच्या मुली बघायला आल्या. तर हे खरंच खूप दुःखाची गोष्ट आहे. तुम्ही तिथे नेऊन तिथे टाकत आहेत त्यांना, तर प्लीज तुम्ही जाऊनसुद्धा त्यांना भेट द्या, त्यांना घरी घेऊन या काही दिवसांसाठी. जर तुम्हाला पण ते ऑप्शन नाही आहे, तुम्ही वृद्धाश्रमामध्ये टाकणंच हे अयोग्य आहे. लोकं असे एक एक दोन दोन वर्षापासूनच नाही आहे तिथे, तर तिथे सोळा वर्ष वीस वर्षापासनंसुद्धा आहे. मी दोन ते तीन वर्ष अगोदर तिथे व्हिजिट केलेली होती, तर तिथे ज्या आजी मला भेटल्या त्या सेम आतासुद्धा भेटल्या. तर खरंच त्यांना बघून आनंद झाला आणि काही लोकं नवीनसुद्धा होते तिथे, त्यांच्यासोबतसुद्धा भेटलो आणि भरपूर छान सुंदर टाईम आम्ही तिथे स्पेंड केला. तर येस, ओव्हरऑल डे खरंच खूप छान होता. असासुद्धा ब्रेक लाईफमध्ये हवा.
जिथे आपल्या आपल्याला आपल्या पुढे कोणी आपलं मन मोकळं करेल आणि त्यांच्याबद्दल आपण काही भावना व्यक्त करू शकू, त्यांना कोणता आधार देऊ शकू. तर अशा प्रकारे आमचं वृद्धाश्रमामधली ही व्हिजिट होती. आम्ही परत कधीतरी अजून प्लॅन करू आणि तिथे जाऊ आणि त्यांच्यासोबत परत एकदा छान वेळ स्पेंड करू. चला तर मग तुम्ही तुमच्या आईवडिलांची काळजी घ्या, तुमच्या आजी आजोबांची काळजी घ्या, तुमच्या लविंग वन्सची काळजी घ्या, कारण ते आहे म्हणून आपण आहात, राईट? तर येस, तर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत नेहमीच हसत राहा, आनंदी राहा आणि मजेत राहा. Bye bye.